ओ आई साहेब, काय करायला लागला उन्हाच?
ऊन आहे का आता पाच वाजले तरी बी.
मग ऊन नाही काय साहेब हो?
तुला तर दिवस उगवल्यापासून ऊनच लागलेलं असतं.
मग काय ऊन जात काय कुठे?
मग सकाळी कवळं ऊन बी ऊन लागतंय, ऊन लागतंय, चक्कर यायला लागली ऊन.
पर काय करायला म्हणून विचारलं, भांडाय नाही सांगितलं मला, नाही आता जोर भांडायला.
आता तू झाडांना पाणी घाल म्हणलं तर घातलं नाही म्हणलं. आता ह्या बोरनं घालून घेतलं एवढं सगळं, आता टाकीला जोडलंय पाईप आणि हे सगळं पाणी घालून घेतलंय, बोरनं येतंय तेवढं.
हा.
आता त्या कुंड्यांना बोर तिथपर्यंत जात नाही पाईप, हे असं बादली नाही ती आता घालती बादली ना.
बर बर, हळू ना घाल.
तू काय घालणार आहे का काय करायला म्हणून विचारायला येते. हा
आता ती तुमची काय माहिती.
उचलती का बादली एवढी?
उचला तुम्ही.
हाय का?
ते झाडं ठेवले ते आई साहेब.
कधी ठेवली ती?
हे
ही झाडं कशासाठी लावून ह्याच्यात जतन करायची ती माहित आहे का? आता ही तर एवढी मोठी झाडं लावलीत, पण आता घालायची ठोकळा परशी आपल्याला माहित आहे की.
ठोकळा फरशी घालायचं, मग त्याचं काय आता?
मग आता ही काय करायचं, मग ते झाडं रोपं होती त्या कुंड्याने जतन करायची, पुन्हा एक लेवलनं लावून आता बघू कुठली कुठली ठेवायची. बघ लय वाईट वाटतंय आता ह्या झाडांचं काय करायचं म्हणून. तरी बाबा म्हणत होतं झाडं लावायची गडबड करू नको, परशी घालायची आणि आपलं काम बाकी आहे. पण आता बघू काय होतंय,
बघू पुढच्या पुढं, आताच विचार करू नका, घाला पाणी.
किती ठेवायची किती काढायची बघूया. हो आता हे पाणी घालायचं, इकडे बोर येत नाही म्हणलं नाही का तुला, म्हणून साठी इथं आता एवढं पाणी घालून घ्यायला लागली.